नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. अमरावती शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेला पोलिसांना मोठं यश मिळालंय. शहर गुन्हे शाखेनं बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील शिवाजीनगर परिसरातनं दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्या ताब्यातनं 80,000 रुपये किमतीचे दोन देशी कट्टे आणि दोन जिवंत काडतुसं जप्त केलेत. दोन विधी संघर्षित बालक 7 फेब्रुवारीला नवी वस्ती परिसरामध्ये कमरेला पिस्तूल लावून फिरतायत अशी माहिती मिळालेली होती आणि पोलिसांना ही माहिती मिळताच छापा टाकून कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ सुद्धा टळलाय. या प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि शस्त्रांचा वापर कशासाठी होणार आहे किंवा होणार होता याची सुद्धा सखोल चौकशी सध्या पोलीस करतायत. गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, पोलीस कर्मचारी गजानन देवले, मनोज ठोसर, अस्तिक देशमुख, मंगेश परिमल, विशाल वाघपांजर यांनी मदत केली आहे.
आज सकाळी गुन्हे शाखेच्या पथकास एक माहिती प्राप्त झाली की दोन एक अल्पवयीन इसम हे भुसावळ येथून देशी कट्टे हे ताब्यात घेऊन येत आहेत आणि अशा माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने लागले दोन पंचासह त्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातनं दोन देशी कट्टे आणि दोन जिवंत काडतूस असे जप्त केलेले आहे. दोन्ही काडतूस आणि हे अल्पवयीन मुलं असे सगळे बडनेरा पोलीस स्टेशन ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.